नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, दहा ऑक्टोबर हा दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. या निमित्ताने माझी मैत्रीण पल्लवी हिने केलेलं हे आवाहन. चला तर मग ऐकूयात आज माझे मानसिक आरोग्य माझी जबाबदारी. हरिओम. आज आपल्यासमोर एक महत्त्वाचा विषय मांडायचा आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली होती. कदाचित तुमच्याही वाचनात ती पोस्ट आली असेल. एका सव्वीस वर्षीय सी ए तरुणीचा वर्क स्ट्रेसमुळे मृत्यू झाला. ॲना सेबास्टियन पेराईल या नावाची ही युवती पुण्याच्या ई वाय या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होती. तिचा वीस जुलैला मृत्यू झाला. मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाल्याची बातमी प्रसारित झाली. परंतु ॲनाच्या आईने मात्र ॲनाचा कामाच्या अतितणावामुळे मृत्यू झाल्याचा दावा केला होता. खरं तर आपल्या सर्वांनाच ताणतणाव या विषयावर खूप गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. हल्ली शाळेतल्या मुलांनासुद्धा दप्तराच्या ओझ्यासारखा अभ्यासाचा ताणतणाव असल्याचं दिसतं. कधी अभ्यासाच्या तणावाखाली तर कधी पालकांच्या अपेक्षांच्या तणावाखाली मुलं वावरत असतात. युवकांना करिअरचा तणाव, आईवडिलांना घरचा, ऑफिसमधल्या कामाचा, महागडी घरं, गाड्यांच्या लोनच्या ई एम आयचा तणाव, तर वृद्धांना आजारपण, एकटेपणा, मुलं बाळं सांभाळत नसल्याचा, त्यांच्यासोबत पटत नसल्याचा तणाव. असे वेगवेगळ्या वयात वेगवेगळे तणाव एकूणच वाढत चालल्याचं आपल्याला दिसून येतं. तणावाचं रूपांतर गंभीर आजारांमध्ये होतं, जसं की heart attack, diabetes, cancer, depression अशा प्रकारचे आजार मागे लागतात. आपण आपल्या शारीरिक आरोग्याला जितकं महत्त्व देतो तितकंच महत्त्व मानसिक आरोग्यालाही आहे. जीवनशैली अर्थात आहार, विहार, आचार, विचारांइतकंच आपली मानसिकता अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. आपल्या मानसिकतेचा आपल्या संपूर्ण जीवनशैलीवर परिणाम होत असतो, मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक. मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकजण मानसिक आरोग्याची काळजी घेण्याचे वेगवेगळे मार्ग वापरतो. कधी आपण चालायला जातो, कधी एखादं पुस्तक वाचतो, तर कधी फक्त स्वतःला थोडा वेळ देतो. ध्यान, योग, छंद किंवा फक्त दहा मिनटं शांततेत बसून विचार करणं किंवा फक्त मित्रपरिवारासोबत गप्पा मारून मन मोकळं करणं. प्रत्येकाचे याबाबतचे अनुभव वेगवेगळे असतात.
तुम्ही स्वतःला तणावमुक्त कसं ठेवता? तुमचं मानसिक स्वास्थ्य कसं जपता? हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. मंडळी, येत्या महिन्यात म्हणजे दहा ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. या निमित्ताने माझे मानसिक आरोग्य माझी जबाबदारी हे जनजागृती अभियान आम्ही सुरू करत आहोत. तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य कसं सांभाळता? तुम्हाला काय प्रेरणा देतं? तुमच्या जीवनक्रमातील कुठला भाग तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवतो? हे आम्हाला तुम्ही तुमच्या व्हिडिओद्वारे जरूर कळवा. तुमचे व्हिडिओ आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवर प्रसारित केले जातील, कारण तुमच्या अनुभवामुळे कदाचित कुणाच्या तरी जीवनात सकारात्मक बदल होऊ शकेल. आपण सर्व मिळून मानसिक आरोग्याबद्दल अधिक जागरूकता वाढवूया. व्हिडिओची सुरुवात या पद्धतीने करावी. नमस्कार, माझे मानसिक आरोग्य माझी जबाबदारी या जनजागृती अभियानामध्ये मी तुमचं पूर्ण नाव नमूद करा. माझे स्वतःचे मानसिक आरोग्य मी कसे जपते याविषयी सांगणार आहे. तुमचे व्हिडिओ आम्हाला नऊ ऑक्टोबरपर्यंत नऊ पाच एक आठ सात पाच नऊ एक सात एक या मोबाईल नंबरवर पाठवावे. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा आणि माझे मानसिक आरोग्य माझी जबाबदारी या जनजागृती अभियानामध्ये तुम्ही सामील व्हा आणि इतरांनाही सामील करून घ्या. तुमचीच मैत्रीण पल्लवी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुजगोष्टीमध्ये. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणम अस्तु. धन्यवाद.